नमस्ते मित्रांनो, मी डॉक्टर संदीप हासे. आज आपल्याला इथे एक वनस्पती भेटली आहे, तिचं नाव आहे कुर्दू. कोंबड्याच्या तुऱ्याप्रमाणे दिसणारी ही जी वनस्पती आहे याला कुर्दू म्हणतात. पांढरी आणि गुलाबी अशी सुंदर अशी याला फुलं येतात. याच्यामध्ये एक आपण असा चुरा केला असता एक काळसर रंगाची बी दिसते, दिसली? ओके. ह्या बीजाचा वापर आपण औषधीमध्ये केला जातो. कुर्डूचं पंचांग ज्या लोकांना शोथ येतो, अंगावर सूज येते, मूत्र नीट साफ न झाल्यामुळं अंगावरची स्वेलिंग वाढते, वॉटर रिटेन्शन होतो, त्यांना याच्या पंचांगाचा काढा दिला असता तुमची लघवी साफ होऊन अंगावरची सूज उतरते, मूत्रमार्गातील दाह कमी होतो. ज्या लोकांना मूतखड्याचा त्रास होतो, कुर्डूच्या बियांचं तुम्ही सेवन केलं असता तर मूतखड्याचे तुकडे होऊन तो बाहेर पडू पाहतो. जो सेक्स स्टॅमिना कमी झालेला असतो, ज्यांचा टायमिंग टिकत नाही, तुळशी बी आणि कुर्डूचे बी एकत्र तुम्ही सेवन केले असता तुमचा जो टायमिंग पिरियड असतो तो पण वाढतो. तर तुम्ही कुर्दू भेटलं तर नक्की त्यांच्या बियांचा, पानांचा वापर, पंचांगाचा वापर करा. धन्यवाद.